भीमा कोरेगाव आज 30 तारीख आहे, 31st आहे. पण त्या काळामध्ये या दिवसाला खूप महत्त्व होतं. भीमा कोरेगावची लढाई चांगलीच चालली होती इंग्रजासोबत. पेशवे आणि इंग्रज यांच्यामध्ये चालू होती. पण संभाजी राजाचा बदला घ्यायचा होता आणि दुसरा बाजीराव याला हरवायचं होतं. म्हणून गणपत महार, सिद्धनाक, रायनाक हे जाऊन भेटले आणि म्हणाले, आम्ही तुमच्याकडून लढतो. पण दुसरा बाजीराव म्हणाला की मी तुम्हाला काहीच सहकार्य करणार नाही. महारांचे म्हणणे होते की आमच्या कमरेला जे झाडू आहे आणि गळ्याला मडकं आहे हे तुम्ही काढा. तो बोलला, हे वागणं तर ठीक आहे, याच्यापेक्षा क्रूरतेने तुमच्यासोबत आम्ही वागू, असं म्हणून धुतकारून लावलं. म्हणून ह्या 500 महावीरांनी इंग्रजाला भेटले आणि त्यांच्याकडून लढण्याचा निर्णय घेतला. अस्तित्वाची लढाई, सन्मानाची लढाई होती, कारण राग खूप अनावर झालेला होता. म्हणून पेशव्याकड बदला घेण्याच्या भावनेने ही लढाई झाली होती. 28,000 पेशव्यांना 500 लोकांनी हरवलं. ही काय छोटी मोठी लढाई नव्हती, सन्मानाची होती आणि अधिकाराची तर होतीच होती. आणि पेशव्यांचा माज जिरवायचा होता, म्हणून 500 महारांनी त्यांना धडा शिकवला आणि दुसऱ्या दिवशी 1 जानेवारी उगवली, ती सन्मानाची उगवली. म्हणून बाबासाहेब आंबेडकर त्यांना मानवंदना देण्यासाठी 1 तारखेला भीमा कोरेगावला गेले होते. याचा संदर्भ बाबासाहेब आंबेडकर अमेरिकेमध्ये असताना बाबासाहेबांनी History of the Polytechnical and Military Education India या पुस्तकामध्ये माहिती लिहिलेली आहे.
इंग्लंडच्या मिलिटरीचे हे पुस्तक आहे. त्यांनी कुठे कुठे लढाया केलेल्या आहेत त्याचा संदर्भ त्या पुस्तकामध्ये आलेला आहे. आणि ते पुस्तक वाचून बाबासाहेबांनी शोधून काढलं की भीमा कोरेगाव कुठं आहे. आणि तेव्हा बाबासाहेब गेले भीमा कोरेगावला. तेव्हापासून लोक जात गेले आणि आता लाखोच्या जनसमुदायाने तिथे जात आहेत आणि इतिहास सर्वांच्या लक्षात येत आहे. हळूहळू सर्व बहुजन लोकांना कळत आहे. नवीन वर्षाच्या सर्वांना शुभकामना. जय भीम, नमो बुद्धाय. शौर्य दिनानिमित्त सर्वांना शुभकामना.